तर आज मी करते खास बाप्पाच्या नैवेद्यासाठी एकदम मस्त असे मऊ खुसखुशीत gavhachya pithache modak, जे की बनवायला एकदम सोपे आहे आणि तितकेच पौष्टिकसुद्धा आहेत. तर हे मोदक बनवण्यासाठी ना इथे आपल्याला खवा, मावा, मिल्क पावडर, साखर किंवा दूध यापैकी कशाचीही गरज पडत नाही. अगदी घरातील उपलब्ध आणि कमीत कमी साहित्यात हे मोदक बनवून तयार होतात आणि अगदी जिभेवर ठेवल्याबरोबर विरघळतात. तर चला वेळ वाया न घालवता बघूया कसे करायचे हे मऊसूत gavhachya pithache modak. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर छोटीशी विनंती आहे, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर प्लीज एक लाईक नक्की करा. तर हे मोदक बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर इथे मी हे पाव कप तूप घेतलेलं आहे. तर यातलं साधारण आपल्याला 2 ते 2.5 चमचे तूप शिल्लक ठेवायचे आणि बाकीचं तूप इथे मी कढाईत काढून घेतलं आहे. कढाई घेताना आपल्याला जाड तळायची घ्यायची, म्हणजे आपण जे गव्हाचं पीठ भाजू ना ते व्यवस्थित एकसारखं भाजल्या जाईल आणि करपणार नाही. तर आता यात मी 1 कप गव्हाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. रोजच्याच वापरातलं आपलं जे चपात्यांचं पीठ असतं तेच पीठ इथे आपल्याला वापरायचं आहे, वेगळं पीठ दळून आणण्याची गरज नाही. तर आता हे पीठ मी तुपावर मस्त असं खरपूस भाजून घेणार आहे. भाजताना गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरच आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा, जवळपास इथे एक 6 ते 7 मिनटं झालेलं आहे. आता गव्हाच्या पिठाचा हलकासा कलर चेंज व्हायला लागलेला आहे, पण हे पीठ पूर्णपणे भाजलं गेलेलं नाही आहे. तर आणखी 6 ते 7 मिनटासाठी हे पीठ मी भाजून घेते. तर इथे जवळपास 10 ते 12 मिनिट झालेले आहे. 10 ते 12 मिनिटानंतर तुम्ही बघू शकत असाल आता गव्हाच्या पिठाला हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. तर ह्या स्टेजला यात मी टाकते आहे हा अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट. तर डेसिकेटेड कोकोनट टाकल्यामुळे ना आपले जे मोदक आहे ना ते मस्त खुसखुशीत होतात. तुमच्याकडे जर डेसिकेटेड कोकोनट नसेल तर याऐवजी तुम्ही रोजच्या वापरातलं आपलं जे खोबरं असतं ते मिक्सरला बारीक फिरवून टाकू शकता. त्यानंतर यात मी काही काजू बदामाचे काप आणि 1 चमचा खसखस टाकून घेतली होती. आता हे साहित्य आपण परत एकदा व्यवस्थित एकजीव करून घेऊया आणि आणखी 4 ते 5 मिनिटासाठी आपल्याला लो फ्लेमवर भाजून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ भाजत असताना कुठेही गॅसची फ्लेम मात्र आपल्याला हाय करायची नाही, नाहीतर मग पीठ करपेल आणि आपले जे मोदक आहे ना त्यांची चव बदलेल. तर आणखी 5 ते 6 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकत असाल आता पिठाला मस्त असा सोनेरी रंग आलेला आहे. खूप जास्त लाल रंगावर सुद्धा पीठ भाजायचं नाही, नाहीतर मग आपले जे मोदक आहे ना ते काळपट दिसतात. तर छान असं पीठ भाजून झालेलं आहे. जवळपास मला 15 ते 16 मिनटं लागलेले आहे अशा पद्धतीचं पीठ भाजायला. तर आता यात मी 0.75 कप गूळ टाकून घेतलेला आहे. गुळाचं जे प्रमाण आहे ना ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंफार कमी जास्त करू शकता. तर इथे मी मध्यम गोडीचे हे मोदक करणार आहे. गूळ टाकल्यानंतर परत एकदा मी हे व्यवस्थित असं एकजीव करून घेतलं होतं. गुळाचे जे काही खडे आहे ना ते व्यवस्थित मोडून घ्यायचे. तर आता तुम्ही बघू शकता गूळ पूर्णपणे पिठात एकजीव झालेला आहे. तर आता आपण सुरुवातीला जे तूप शिल्लक ठेवलं होतं ना 2 ते 2.5 चमचे, ते तूप मी यात टाकून घेतलेलं आहे. परत एकदा आपल्याला हे व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे आणि आणखी 2 ते 3 मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. तर हे जे मोदक आहे ना हे बनवायला अगदी सोपे आहे. 15 ते 20 मिनिटात मोदक बनवून तयार होतात आणि खूप छान लागतात आणि केल्यानंतर एक महिनाभर तरी आरामात छान टिकतात सुद्धा.
तर तूप टाकल्यानंतर मी हे परत एकदा मिक्स करून घेतलं होतं. तर हे मिश्रण मला जरा कोरडं वाटते, त्यामुळे यात मी आणखी 2 चमचे तूप टाकून घेतलेलं आहे आणि परत एकदा एखाद मिनिटासाठी फक्त परतून घेणार आहोत. तर या अगोदरसुद्धा आपण गौरी गणपती विशेष बऱ्याचशा रेसिपीज बघितलेल्या आहे, ज्यामध्ये मोदकांचे वेगवेगळे प्रकार, करंजी, लाडू, चिवडा, बर्फी अशा भरपूर रेसिपीज आहे. त्या रेसिपीज जर तुम्ही पाहिलेल्या नसेल तर त्या सर्व रेसिपीजची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या रेसिपीसुद्धा तुम्ही नक्की चेक करा. तर हे बघा, व्यवस्थित असं मी हे मिक्स करून घेतलं होतं. आपलं आता हे जे मिश्रण आहे मोदकांचं ते परफेक्टली तयार आहे. मी गॅस बंद केलेला आहे आणि तयार मिश्रण लगेचच एका ताटात काढून घेतलं आहे. हे मिश्रण आपल्याला हलकंसं कोमट करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला याचे मोदक सहजासहजी भरता येतील. तर जवळपास एक 4 ते 5 मिनिटासाठी हलकंसं कोमट मी हे मिश्रण करून घेतलं होतं. आता हे मिश्रण आपल्याला हाताने अशा पद्धतीने चुरून घ्यायचं आहे, म्हणजे आपले जे मोदक आहे ना ते छान मऊसूत होतात. तर हे बघा, व्यवस्थित असं हे मिश्रण मी चुरून घेतलेलं आहे. आता आपण याचे लगेचच मोदक तयार करायला घेऊया. तर त्यासाठी मी अशा पद्धतीचा मोदकाचा साचा घेतलेला आहे. थोड्याशा मीडियम साईजचा जो साचा असतो ना तो साचा इथे मी वापरलेला आहे. साच्याला हलकासा तुपाचा हात लावून घ्यायचा आणि त्यानंतर काही इथे मी बदामाचे काप टाकलेले आहेत, जेणेकरून मोदक दिसायला छान दिसतील. आता ह्या साच्यात आपण हे जे तयार मोदकांचं मिश्रण आहे ना ते भरून घेणार आहोत. मिश्रण भरत असताना व्यवस्थित दाबून भरायचं आहे, म्हणजे मोदक आहे ना आतून पोकळ होत नाही आणि मस्त कळीदार आणि मस्त सुबक सुंदर असे मोदक बनवून तयार होतात. तर हे बघा, अंगठ्याच्या साहाय्याने एकदम दाब देत देत मी हे मिश्रण भरून घेतलेलं आहे. तर एकदम मस्त असे मऊ खुसखुशीत आपले हे मोदक बनवून तयार होतात. हे मोदक करण्यासाठी इथे आपण दूध किंवा पाण्याचा अजिबात सुद्धा वापर केलेला नाही, त्यामुळे 15 ते 20 दिवस छान टिकतात सुद्धा आणि गव्हाच्या पिठाचे आहे त्यामुळे एकदम पौष्टिक आहे. अगदी गूळ पापडीच्या चवीचेच हे मोदक लागतात. तर हा मोदक मी साच्यातून काढून घेतलेला आहे. राहिलेले जे मोदक आहे ना मी ते सारख्याच पद्धतीने तयार करून घेते. तर इथे आपले हे गणेश चतुर्थी विशेष अतिशय मऊसूत खुसखुशीत gavhachya pithache modak बनवून तयार झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा ह्या गणेश चतुर्थीला अशा पद्धतीचे हे मोदक एकदा नक्की ट्राय करून बघा. कसे झाले हे मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तरी प्लीज लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.